Shirur तहसील कार्यालय आवारात दोन दिवसापूर्वी आमरण उपोषणाला बसलेल्या अन्नापूर येथील शीतल विकास बोरुडे यांनी शिरूर येथील आदेश गुंदेचा यांच्यावर आर्थिक फसवणुकीचे आरोप केले होते. त्या अनुषंगाने तहसील कार्यालयाने त्यांना सखोल चौकशीची लेखी आश्वासन दिले होते. तसे पत्र शिरूर पोलीस स्टेशनलाही दिले होते. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनीही सखोल चौकशीचे आश्वासन बोरुडे यांना दिले होते. त्यानंतर नायब तहसीलदार व पोलीस अधिकारी यांनी उपोषणकर्त्यांना लिंबू सरबत पाजून उपोषण संपवले होते. बोरुडे यांनी गुंदेचा हे सी ए नसल्याचे व इतर पुरावे आपला आवाजला दिले होते. ही बातमी प्रसारित झाल्यावर आदेश गुंदेचा यांनी स्वतःचा एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकून बोरुडे यांनी केलेल्या सर्व आरोपांचे खंडन केले होते. त्यामुळे गुंदेचा यांचे या विषयाबाबत नेमके काय म्हणणे आहे हेच प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
एक दोन दिवसापूर्वी अ, शिरूर तहसील कचेरीच्या अ, आवारामध्ये अ, एक दाम्पत्य अ, मलठणचं, सॉरी अन्नापूरचं बोरुडे म्हणून तुमच्या अ, काही विरोधामध्ये अ, त्यांनी विषय मांडले होते आणि तुम्ही त्यांची फसवणूक केली असं त्या ठिकाणी त्यांनी निवेदन दिलं आणि त्याच्यावरती तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांनी चौकशी करू असं त्यांना लेखी स्वरूपात दिलेलं आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही अ, काय सांगू शकाल, काय डिटेल्स?
प्रथमतः नमस्कार. माझं नाव आदेश नयन गुंदेचा. मी शिरूर येथे खारामळा येथे राहतो आणि इथे मी टॅक्स कन्सल्टंट आणि फायनान्शियल ॲडवायझर म्हणून मागच्या पंधरा सोळा वर्षापासून काम करत आहे. प्रथमतः तर विकास बोरुडे आणि शीतल बोरुडे यांनी माझ्याविरुद्ध केलेलं उपोषण किंवा केलेली कुठलीही तक्रार ही फक्त फसवी आणि दिशाभूल करणारी एवढंच मी याच्यातून सांगू शकेल. प्रथमतः तर त्यांनी सप्टेंबर दोन हजार बावीसला पोलीस स्टेशनमध्ये माझ्याविरुद्ध तक्रार अर्ज केला होता की आदेश गुंदेचा यांनी आमच्या नावाने बोगस कागदपत्र तयार केले आणि बोगस कर्ज काढून आमची फसवणूक केली. त्या तक्रार अर्जावरती पोलीस स्टेशनमध्ये सुनावणी झाली. त्याच्यावरती मी माझे सगळे कागदपत्र त्यांना जमा केले. त्याच्यावरून त्यांनी तो अर्ज निकाली काढला आणि तो निकाली काढलेल्या अर्जाची एक प्रत म्हणजेच क्लोजर रिपोर्ट त्यांनी कोर्टामध्ये पण सादर केली. त्यानंतरही त्यांचं समाधान नाही झाल्यावरती त्यांनी या गोष्टीची परत एकदा उचल खाण्यासाठी एस पी ऑफिसमध्ये जाऊन बऱ्याच वेळा अशाच प्रकारचा काहीतरी प्रकार केला. त्यानंतर एस पी ऑफिसच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा शिरूर पोलीस स्टेशननी याची सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे शिरूर पोलीस स्टेशननी मला या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांचे जबाब नोंदवले. तो जबाब नोंदवल्यानंतरही शिरूर पोलीस स्टेशनला लक्षात आलं की ह्या दोन्ही व्यक्तींनी स्वतः बँकेत जाऊन कर्ज काढलेले, स्वतः कोणाला कर्ज गेलं पाहिजे याची गोष्टीची दखल घेतलेली आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतः केलेल्या आहे. याच्यामध्ये आदेश गुंदेचा रोल कुठेच येत नाही किंवा कोणाचाही रोल येत नाही. या सगळ्या गोष्टींची शहानिशा केल्यानंतर शिरूर पोलीस स्टेशननी परत एकदा सखोल चौकशी करून त्यांचा अर्ज निकाली काढला आणि तो रद्द केलेला आहे.
या अर्जाची कॉपी आपल्याला शिरूर पोलीस स्टेशनमध्ये नक्कीच मिळेल असे मला वाटते. त्यामुळे पुन्हा पुन्हा त्याच विषयावरती चर्चा करणे किंवा त्या विषयाला कागदोपत्री उत्तर न देता फक्त इमोशनली उत्तर देणे एवढी एकच गोष्टीचा अट्टाहास या व्यक्तीने लावलेला आहे. याच्यातून या व्यक्तीचा फक्त एकच उद्देश आहे, तो म्हणजे दुसऱ्याला त्याच्या इज्जतीची भीती दाखवून त्याच्याकडून पैसे उकळणे हा एकमेव कारस्थान आणि काम या दाम्पत्याने लावलेलं याच्यातून दिसतं. खरे पाहता मी यांचे सिबिल रिपोर्ट क्लिअर करण्यासाठी किंवा यांना आर्थिक मदत म्हणून बारा लाख सात हजार दोनशे तेवीस रुपये ही रक्कम अकाउंटद्वारे दिलेली आहे. ती रक्कम वसूल करण्यासाठी मी कारेगाव पोलीस स्टेशनला तसा तक्रार अर्ज दिलेला आहे आणि त्या तक्रार अर्जाची चौकशी कारेगाव पोलीस स्टेशनमध्ये चालूही आहे. त्यामध्ये असे दिसून येते की ह्या व्यक्तीने मला दोन रुपये कधी अकाउंटने ट्रान्सफर केलेले नाही आहेत. त्यामुळे त्याला माहिती आहे की या तक्रार अर्जामध्ये एफ आय आर दाखल होऊ शकते आणि उद्या त्याला त्याच्यावरती मोठी कारवाईला सामोरे जावं लागू शकतं आणि हे पैसे देण्याचे वाचावे आणि ही कारवाई वाचावी म्हणून हा दाम्पत्याने केलेला हा फक्त खटाटोप आहे असे मला वाटते. त्यामुळे यांच्या ह्या विश्वासार्हता नसणाऱ्या आणि कोणते कागदपत्री पुरावे नसणाऱ्या या फक्त कोणत्याही प्रकारची बदनामी करणाऱ्या स्टेटमेंटला कोणी नाहक बळी पडू नये आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून कोणी आपलं मत बनवू नये अशी माझी विनंती राहील. याच्या व्यतिरिक्त मी आपणास ही माहिती देऊ इच्छितो की श्री विकास भास्कर बोरुडे आणि शीतल विकास बोरुडे यांच्याविरुद्ध विविध बँकांचे आत्ता त्यांच्याविरुद्ध खटले न्यायालयामध्ये दाखल आहेत. यामध्ये प्रथमतः जय गणेश म्हणून एक जय गणेश नागरी सहकारी पतसंस्था म्हणून आहे, यांचा एक दाखला शिरूर कोर्टामध्ये दाखल आहे. त्यांना ऑलरेडी अटक पण झालेली आहे आणि त्या अटकच्या विरुद्ध त्यांनी जामीन घेतलेला आहे. तसेच शि भास्कर बोरुडे यांच्याविरुद्ध एच डी एफ सी बँकेचा सुद्धा एक गुन्हा दाखल चालू आहे की ॲक्च्युली त्यांनी जो गाडीचं लोन घेतलं त्यांच्या टेम्पोचं त्याच्या विरुद्ध चालू आहे की त्याचंही कर्ज थकीत आहे ते वसुलीसाठी सुद्धा त्यांचे कागदपत्र आहे, ते केस चालू असलेली ती याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकेल कॅनरा बँकेची. तर या व्यक्तीने युनियन बँकेमधूनही काही कर्ज घेतलेले आहेत की जी कर्ज थकीत आहे, ज्याचाही न्यायालयीन न्यायालयामध्ये त्या बँकेचे डॉक्युमेंट चालू आहेत आणि त्याचाही केस न्यायालयामध्ये पडणार आहे. या व्यतिरिक्त या व्यक्तीविरुद्ध मी अब्रू नुकसानीचा दावा म्हणून शिरूर पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला होता आणि तो दावा आत्ता फायनल स्टेजवरती आहे. तसेच मी दिलेले बारा लाख सात हजार रुपये दोनशे तेवीस ही रक्कम वसूल करण्यासाठी कारेगाव पोलीस स्टेशनने डायरेक्शन दिल्याप्रमाणे मी दिवाणी न्यायालयात म्हणजे शिरूरच्या न्यायालयामध्ये देखील माझे पैसे वसूल करण्यासाठी आणि क्रिमिनल डिफॉर्मेशनसाठी दावा दाखल केलेला आहे की ज्याच्याही ऑलरेडी दोन हिअरिंग होऊन गेलेले आहे आणि तिसरी हिअरिंग ही सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट आणि न्यायालयात आहे. त्यामुळे अशा न्यायप्रविष्ट गोष्टींवरती वेगळं वळण देणे आणि त्याला इमोशनल ब्लॅकमेलिंगचा फंडा आजमावणे हे मला योग्य वाटत नाही. हा लोकशाहीचा गैरवापर केल्यासारखा मला तरी जाणवतो. आता या दोन्ही इसमांनी म्हणजेच विकास बोरुडे आणि शीतल बोरुडे यांनी कारेगाव पोलीस स्टेशनला मी जो तक्रार अर्ज दिलता त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं उत्तर जमा केलेलं आहे, म्हणजे जबाब दिलेला आहे.
त्याचं असं नमूद केलेलं आहे की एखाद्या अनोळखी माणसाकडे त्यांनी रोख पैसे दिले, एखाद्या अनोळखी पेट्रोल पंपावर काही पैसे देऊन आदेश गुंदेचांनी दिलेले हातुसने पैसे त्यांनी दिले. म्हणजे थोडक्यात त्यांचं सगळे उत्तर जी ती बनाव पद्धतीचे आहेत. बारा लाख सात हजार रुपये मी त्यांना अकाउंटने दिले आणि त्यांनी मात्र ते सगळे पैसे रोख कोणाकडे तरी दिले, त्याचा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही किंवा तसा कोणताही मेसेज किंवा व्हॉट्सअपला टेक्स्ट पण त्यांनी केलेला नाही मला, किंवा अशी कोणतीही आज्ञा मी त्यांना केलेली नाही की मी दिलेले पैसे कोणाकडे तरी द्यावे. असं असेल तर त्यांनी त्याचे पुरावे सादर करावे की जे त्यांच्याकडे नाही असते तर ते त्यांनी कारेगावच्या पोलीस स्टेशनमध्ये जमा केले असते. हे त्यांच्या कारेगाव पोलीस स्टेशनच्या जबाबाची प्रत आणि ज्याची माहिती तुम्हाला याच्यावरून मिळू शकेल. आता सौ शीतल विकास बोरुडे यांनी जो आरोप केलेला आहे की कॅनरा बँकेमध्ये आदेश गुंदेचांनी परस्पर कर्ज काढलं आणि त्याचे पैसे वापरले, तर त्याच्यासाठी हे कॅनरा बँकेचं स्टेटमेंट, या स्टेटमेंटमध्ये त्यांनी दाखवून द्यावं की आदेश गुंदेचाचं नाव कुठे येतं आहे. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर पाच फेब्रुवारी दोन हजार बावीसला विकास बोरुडे यांनी वीस हजार रुपये स्वतः काढले बँकेत जाऊन. त्यानंतर पंधरा हजार रुपये शीतल बोरुडे यांनी स्वतः पाच फेब्रुवारीला काढले. मग हे पडतात स्वतः भरतात, याच्यात आदेश गुंदेचा संबंध येतो कुठे? आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती नसताना होतात का? प्लस कॅनरा बँकेमध्ये जी काही खाते उघडली आहे प्रत्येक खात्यामध्ये मोबाईल नंबर हा त्यांचा रजिस्टर्ड आहे, म्हणजे प्रत्येक मोबाईलवरती त्यांना मेसेज येतो. मग मेसेज येत असताना त्याच्यावरती त्यांनी रिप्लाय का देणं गरजेचं नाही समजलं, किंवा तेव्हा बँकेत जाऊन त्यांनी शहानिशा का नाही केली? तर या सगळ्या गोष्टी त्यांच्या स्वतः पद्धतीने होत होत्या, त्यांची गरज त्याच्यातून भागत होती आणि आज त्यांना पैशाची गरज असल्यामुळे ते काहीतरी वेळेवाकडे चाळे करतायत, हे त्याच्यातून सिद्ध होईल.
मुद्दा शेवटी इथे येतो की अ, तुम्ही जे सी ए नाव आले समोर बोर्डवर, तर ते नंतर ते फोटो काढून गेल्यानंतर तुमचं प्रकरण वाढल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की ते सी ए नाव खोडून टाकले आणि असोसिएट्स नाव खोडून टाकले, तर मग सी ए हे नाव अ, कसं आहे त्या ठिकाणी काय सांग?
जर तुम्ही आत्ताही माझ्या घराच्या नावाच्या पुढची पाटी पाहिली सर, तर माझं पूर्ण नाव लिहिलं आदेश नयन गुंदेचा आणि खाली कंसामध्ये सी डॉट ए डॉट असं लिहिलेलं आहे. तसं पाहिलं तर सी ए लिहिण्याची पद्धत किंवा ही डिग्री लिहिण्याची पद्धत जी आहे सी ए आणि त्याच्या पुढे नाव. फॉर एक्झाम्पल कोणाचं द्यायचं आलं तर मी ज्यांच्या अंडर काम करतो अक्षय बहेती, तर त्यांचं नावही माझ्या बोर्डवरती आहे, C A Akshay Baheti and associate असं नाव दिलेलं आहे. म्हणजे कुठलंही डेझिग्नेशन लिहिताना ते नावाच्या पुढे लिहिण्याची पद्धत आहे, खाली नाही. आणि माझ्या नावाच्या खाली जे सी डॉट ए डॉट असं लिहिलेलं आहे त्याचा अर्थ असा आहे की मी I C A म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ कम्प्युटर अकाउंटंट यांचा एक कोर्स केलेला होता कम्प्युटराइज अकाउंटंट म्हणून, ज्याचं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. जर कोणाला पाहिजे असेल ते सर्टिफिकेट मी देऊ शकतो. तर त्याचाच लॉंग फॉर्म, त्याचा short form C dot A असा होतो. तर त्याचा अर्थ चार्टर्ड अकाउंटंट होत नसून कम्प्युटर अकाउंटंट असा होतो. जर त्याचा अकाउंट त्याचं नाव चार्टर्ड अकाउंटंट हे होत असतं तर मी ते माझ्या नावाच्या पुढे लिहिलं असतं, खाली कंसात लिहायची गरज पडली नसती. तसेच मी आजपर्यंत विकास बोरुडे किंवा शीतल बोरुडे किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला आदेश गुंदेचा हा सी ए आहे किंवा सी ए म्हणून कोणता शिक्का कुठल्याही कागदपत्रावर मारून दिलेला असेल तर त्याचा पुरावा जर कोणी मला दिला तर मी योग्य ती न्याय योग्य ती जी काही सजा असेल ती भोगायला मी पूर्णपणे तयार आहे, जर असा कुठं नावाचा मी वापर केलेला असेल स्वतःचा तर.